हाय फ्रेंड्स, खूप सारं स्वागत तुमचं आजच्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज होता जानूचा बड्डे आणि हे सकाळ उठून घरी जाणार होते, त्यामुळे रात्री बारा वाजताच आम्ही जानूचा बड्डे सेलिब्रेट करायचं ठरवलं. आणि काकांचा डान्स तर बघा. तर फ्रेंड्स, काका तर फुल कॉमेडी आहेत आणि संगीत खुर्चीचा डाव चालला होता. तर मामाकडं गाणं ऑपरेट म्हणजे गाणं चालवायचं आणि बंद करायचं हे त्याच्याकडं होतं. आणि काका तर पहिल्या राऊंडलाच आऊट झाले. आता हा सेकंड राऊंड आहे, बघूया कोण जिंकतंय ते.
हे नाचायचं मजा येत नाही मग. नाचा थोडं. हा काजल होऊन जाऊ दे आता. हे आमच्या मुकाबला तर आलो ना.
हो हो.
अशा प्रकारे जांब हरलेला आहे, मुंबई जिंकलेली आहे.
जा मुंबई.
<laughs> तर पहिल्या राऊंड मध्ये हा जिंकलाय, Second winner.
विनर.
तर पहिल्या राऊंडला हा जिंकला होता, पण ब्लॉग नव्हता घेतला मी.
या परत रिपीट. आता बच्चा पार्टी, आता बच्चा पार्टी.
हा, आता लहान मुलांचा.
हा, याला सोडा, याला सोडा.
ए पुढे घे, पुढे. चीटिंग आहे, चीटिंग.
कोणी चिटिंग केली?
हे कोण यांना?
ह्यांनी चिटिंग केली.
पुढे गेलेला मागे घेतला, दोन्ही पोरी बसवल्या, चिटिंग केली.
पुढे गेलेलं मागे.
कारखान्यावाल्याचा नंबर होता का?
नंबर कारखान्यावाल्यांचा होता, आपण मुंबईवाल्यांना लावला.
बाहेर राहतो, बाहेर नाही इकडे.
ए, जाऊ नको, ए, ढकलू नको, पोरगी लागाय जाऊते.
ए गपना, तिला काय कळतंय?
आवाज गाणे तिचा.
आरू तर कुठल्या दुनियेत आहे काय माहिती. ए, आरू बस, आरू बस. नाही नाही, राहू दे पण. हा, मस्त मस्त. एक तरी मोदक खाना गनुल्याले, बाप्पा गनुल्याले, पार्वतीचे गुलुमुलु सोनुल्याले. एक तरी मोदक खाना गनुल्याले, बाप्पा गनुल्याले, पार्वतीचे गुलुमुलु सोनुल्याले. मोरया रे, मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे. एकतली मोदक खाना गनुल्याले, बाप्पा गनुल्याले, आले, पार्वतीचे गुलुमुलु सोनुल्या.
बस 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 बस, पुढे जा.
ए, मागं आला, आरू मागं आला परत. आरू मागं आलाय, मागून पुढे आलाय.
ए, नाही नाही, बरोबर आहे. नाही रे, बरोबर ए, पुढं नाही आला. नाही, त्याला काय बरोबर आहे.
हा, हा, त्याला अशा प्रकारे मुंबईकर हरलेला आहे. मुंबईच्या दोन्ही मुले संत श्री महेश यादव यांच्या जे-
हा पक्का लिंबू आहे. डुगू खेळ बाळा.
ए, असू दे, खेळू दे, खेळू दे, असू दे, खेळू दे.
महेश यादव.
एक चेअर कमी, एक चेअर कमी.
डू.
अरो.
जोडा जोडा. या डुगू, या बाळा, या. बरं, नाही नाही, गप, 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 रडू नको, गप. डुगू खेळ बाळा, जा. खेळू दे, खेळू दे. जा, जा, जा. ए, दादा, दादा.
आरू मधून नाही जायचं. दुरी कोणाच्या माथ्याची गार गार दुरी. आरू बस, आरू बस. आर्या, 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 आउट, आर्या आउट. उलटा बरोबर बरोबर.
अशा प्रकारे बारामती आले मुंबई. हात वर करा, हात वर घे.
एका टक्का एका.
हो, पुढे या तुम्ही.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जाऊ अप्सरा वेशात.
दोघं दोघं
नखरे लाल फुगे गाल घालून साडी लाल गुलाबी,
आई
दिसते मी भारी माझा फोटो माझा कर. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी माझा फोटो माझा कर.
मोरया मोरया.
झाला क्लोज आता वाईट, मानवरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार जाणे आता वाटेल टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खरी आता जेवण करून जाईन.
बघायचं नाही, बघायचं नाही.
मी तुझा पीए बनून जाईन. येणार सेल्फीसाठी काय मला फील होणार जाशील इंस्टावर लाईव्ह आणि कमेंट करत राहीन. करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट, राजा होणार मी इंस्टाची स्टार. गुलाबी साडी आणि दिसते मी भारी माझा
दादा असं पूर्ण
किती मी क्यूट किती गोड दिसते मी भारी माझा फोटो
थांबा थांबा वहिनी.
ए ये, असू दे असू दे असू दे, बरोबर आहे बरोबर आहे.
हा नाही आरो दिली, माऊ दिली, माऊ जिंकली.
आता हे आरू जिंकला.
नाही नाही नाही, माऊ माऊ जिंकली, माऊ जिंकली म्हणा, माऊ जिंकली म्हणा, माऊ.
नाही बरोबर आहे, जानू जिंकली, माऊ जिंकली. ये
ए नाही तर चला. ए नवमी आणि गाणं लावा, गाणं लावा, गाणं लावा, गाणं लावा.
टाळ्या, बर्थडे गर्ल जिंक.
राजा होणार मी इंस्टाची स्टार. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी माझा फोटो माझा काढ. किती मी क्यूट किती गोड किती छान, दिसते मी भारी माझा फोटो माझा काढ.
मामी तेवढं माझं सांगतो. ए बाजू काय त्याला घुमो घुमो घुमो. पळू नये, पळू ए, बंद करा, बंद करा.
माझी सिंपल दिसले जरी पिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन.
बंद करा. म्हणजे ती आधी खुर्ची धरतात.
दिवस लाईन लागेल लावून पण बनून तुझ्या हिरोईन.
नाही झालं. ती आधी काय म्हणते? ती आधी खुर्ची बाळा
माझी चाशनी तू माझी चाशनी तू मस्त उद्या पण आज मी बोललेलो केस की बोले आज नाही
आता मी परत.
नवमी पाय, नवमी पाय, नवमी बस, नवमी बस. ओ टालिया, टालिया, ये.
आता गाणं लावा, नाचते आता, आता गाणं गाणं.
ए जानू, ए प्रेम, बर्गर काढ रे नंतर वड खाली. तो प्रेम बघितो का? प्रेम, हा बर्गर खाली टाक रे, अंधार येतो तुमच्या तोंडावर. नाही, ते नाही दिसत. घाबरले की
ओ बसा. ए काका हारले रे.
हो, त्यांनी बंद केलं, त्यांनी बंद केलं. Return, return.
ए ए ए नॉट नाही, वन्स मोर जाऊ द्या. ए वन्स मोर.
ओ चिटिंग करतात, चिटिंग चिटिंग चिटिंग. ए जरा या राऊंडचे विनर, या राऊंडचे विनर दीपक सकट झालेले आहेत. हो हो.
बरोबर आहे, एक नंबर आहे. बरोबर आहे.
मामीने चिटिंग केली. ए मामीने चिटिंग केली.
आज आहे जानूचा बड्डे आणि आज पंचवीस तारीख सुरू होते, म्हणजे बारा वाजले, तर बारा वाजता आम्ही तिचा बड्डे सेलिब्रेट करतोय आता. तर त्या तिचा बड्डे म्हणून संगीत खुर्चीचा कार्यक्रम ठेवला होता. तर आता संगीत खुर्चीचा कार्यक्रम झालेला आहे आणि आम्ही दोघं पण हारलो पहिल्याच राऊंडला. तर आरू फर्स्ट राऊंडला जिंकला, पण माझं थोडंसं काम चाललेलं त्यामुळे मग मी ब्लॉग नव्हता घेतला. तर आता सगळे नाचतात येत बाहेर आणि मग जानूचा बड्डे करूया. सो चला कसं बड्डे सेलिब्रेट होतोय ते बघूया.
काका इकडे, काका इकडे बघा. हा, असं असं, हा, तसं. ए, असं बघ ना. नाचायचं की चला.
त्यांना घे नाचायला.
थांब, यांचा होऊ द्या आधी. बार बार दिल बार
तुमचा मोबाईल कुठे आहे?
बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू.
तुमचा मोबाईल कुठे आहे? मोबाईल तुमचा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
अरे ये बाळा, अरे अरे इकडे
ए आरू,
दीदीला केक कर ना.
ए ती लय केक खात ना, लय केक खात नाही ती.
दिला जरा.
अरे या चार तिला बाळा.
ए तू पण जरा आर्याला, ए लाडू तू पण जरा आर्याला. हा भर ना तिला पण नंतर तू.
थांब बाळा, थांब थांब, ती चारती तुला.
फोटो काढू का?
ये.
अरे अरे गाणं का बंद केलं? कार्तिकराव बाकाळे.
तुला चारते रे. हो या. ती आता कटच करत बसल. बाळा दीदीला चार. आरू, हा दीदीला चार, दीदीला. हा व्हेरी गुड. हा राहिलेला.
जागला शूट नाही.
हा?
झोपला नाही.
हम्म.
बस आता, उठा इकडे.
तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
तिकडे मोबाईल वाटे तिकडे.
थांबा थांबा, मी नाही ते वाढपीचं काम करणार.